चिंट पाक डमडम. बाई, हा काय प्रकार आहे? ते नको रिटर्न रिटर्न करायला. दे पैसे मला.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आता वाजले सकाळचे 4:30 आणि माझ्या आंघोळ म्हणजे मी सकाळी 3लाच उठली आहे. सगळं उठले, आवरलं वगैरे. आज एवढं लवकर का उठले तर आज जायचे मुंबईला. आज rakshabandhan आहे तर आज दादाकडे जायचं आहे म्हणून लवकर उठली, सगळं आवरलं. सगळ्यांना खाण्यासाठी खिचडी पण बनवली. एक मिनिट दाखवते. तर छान सकाळी सकाळी खिचडी बनवली. सॉरी, खूप लवकर ट्रेन आहे, 6:30ला ट्रेन आहे. अगोदर होती, अजून लवकर होती, पण ती लेट झाली आहे. मग म्हटलं थोडंसं काहीतरी खायला, कारण बाहेरचंही तसं हायजेनिक नसतं आणि उपवास पण घडत नाही. त्यापेक्षा घरातूनच काहीतरी थोडंसं करावं म्हणून नाश्त्यासाठी बनवलं आहे. आता छान आम्ही नाश्ता वगैरे करणार. बाकीच्या पण उठल्या, त्यांचं आवरून झालं की मग निघणार. आणि आम्ही बरोबर टाईमवर स्टेशनवर पोहोचलो आहे. आणि ही ट्रेन बघा किती गर्दी आहे. ह्या ट्रेनच्या डब्यांकडे बघून कळते की पैसा कमवणं किती महत्त्वाचं असतं, कारण हे लोक ज्या डब्यात चढतायत ना ते जनरल डबे आहेत आणि त्याचं तिकीट्स खूप कमी असतात, म्हणजे खूप कमी असतात. आणि त्या डब्यांमध्ये कॅपॅसिटीपेक्षा जास्त लोकं चढतात, त्याच्याने पूर्ण स्टँडिंग जावं लागतं आणि खूप जास्त त्रास होतो. आणि आता वाजले दुपारचे 12 आणि आम्ही पोहोचलो आहे कल्याणमध्ये. आणि पोहोचल्यावर दादाचे मुलं, प्रिन्स लगेच धिंगाणा मस्ती करायला लागले. तर त्यांना मी हाय करा बोलते पण ते करत नाही आहे, प्रिन्सने केलं.
तर आम्ही मगाशी दादाच्या घरी होतो. त्याच्यानंतर ना दिवसभर, मगाशी म्हणजे सकाळी आल्या आल्या, त्याच्यानंतर ना दिवसभर इकडे रानूकडे आलो, मग झोपलो, आराम केला. आणि आता वाजलेत 6:30, नाही सॉरी 7 वाजलेत. आणि सगळे आता रेडी झालेत. म्हणजे माझा थोडासा मेकअप राहिला आहे. इकडे दीदी रेडी झाली आहे, त्यांचा व्हिडिओ शूट चालला आहे तिकडे. सॉरी इकडे दीदी आहे. आणि रानूचं काय चाललंय? नेहा आणि प्रिन्स इकडे चहा चाललाय. आणि रानू बोलते घरात पसारे दाखवू नको. इकडे कोमलताई पण रेडी झाली, तिचा मेकअप आज नाही केलाय, तिला खूप जास्त आवडला. आणि रानूचा नाही नाही ही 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 ब्ल्यू ड्रेस वाली. आणि आमची क्यूट परी बघा. बाबू इकडे एक किशी दे आणि मला एक किशी दे ना. आणि हा आहे माझा फायनल लुक. तर कशी दिसते मी कमेंट करून सांगा. बाकीचे दाखवते तुम्हाला कसं कोणाचं काय चाललंय. आता त्यांना माहित झालं कॅमेरा आहे म्हणून. आणि इकडे बघा हिचा परत रील शूट चाललंय आणि बिचारी हिला केव्हापासून त्रास देते बघा, तरी ती हाय करते एवढी खुश होऊन. काय आहे? हा ही ना, ही आमची मुलगी आहे. म्हणजे ना ही बघा, ही जी आहे ना मागे बसली आहे तिची मुलगी आहे. आम्ही तिच्या माऊ आहेत. आणि हे पण माझे बाबू, ही त्याची बहीण, हा तिचा भाऊ आहे.
तर फायनली आता दादा आलाय, 7:30 झाले आणि दादा आलाय, कारण 9 वाजेपर्यंतच मुहूर्त आहे. तर मग म्हणून दादा ताईकडेच आलाय. आम्ही सगळे आता इकडे फोटोशूट करणार आहे आणि मग परत दादाच्या घरी जाणार आहे. तर अजून मला एक महत्त्वाचं सांगायचं होतं, मी मेहंदी काढली होती त्या दिवशी, तुम्ही सगळ्यांनी बघितली असेल. तर इकडे दाखव, इथे आज श्रावणी सोमवार आहे, तर म्हणून महादेवांची पिंड काढली आहे आणि सोबतच रक्षाबंधन पण आहे. तर छान अशी राखी काढली आहे आणि त्यामध्ये दादाचं नाव काढलंय. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आम्ही 8 जणी बहिणी आहेत, म्हणजे दादाला आम्ही 8 जणी बहिणी, तरी त्यातल्या 2 आलेल्या नाही, आम्ही फक्त आज 5-6 जणीच आहे. आणि दादा खूप जास्त वळण टाकतो ना, दादाचा आज खूप जास्त लॉस होतो, पण तरी पण चला आता मस्त राख्या बांधू. दादाचा डायलॉग काय सर आपला?
चिंटपाक डमडम.
चिंटापाक डमडम करू.
मी एका जागेवर बसले आहे सर.
झालं गेलं.
झालं.
तर पाणी
पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
पाणी पाणी.
हंबा आला बघ, हंबा आला तर.
बघ ना, तुझ्यामुळे त्याला लागलं ना.
नाही जायचंय.
मग कोणाच्यामुळे लागलं? ताई ताट मिळवलं.
तर दादाला सगळ्यात पहिले घरातल्या मोठ्या बहिणी ओवाळतात, म्हणजे मोठ्या नंबरपासून स्टार्ट होतं, नंतर ना हळूहळू हळूहळू सगळ्यात छोट्यापर्यंत येतं. आणि आता आहे माझा नंबर.
चिंटपाक डमडम. हर्षू हसतोय दीदीला.
मग त्याने लय गरम होतं.
रानू हे खोलून दे ना, फक्त गुंतुडा नको करू.
तिकडे बोलवलंय बघ तुला बाबाने, जा हर्षू आतमध्ये.
बाबा काय म्हणतात बघ.
जा जा जा.
बाबा बोलतात
जा जा जा.
हळूहळू जा.
धर, धर, धर. चकू.
वाव, छान आहे, खूप छान आहे.
मस्त आहे ना, मला खूप आवडलेली राधाकृष्ण आहे.
कोमल नको ना चिडायला तिला. तिला खेळू दे ना, सोड ना एक तिला. दरवाजा लावतो नाही तर बोर्ड.
कसं रे टाकतात?
डोक्यावर टाकतात, खांद्यावर टाकतात.
हे दोन लाव ना.
हळूहळू तिला सुचते ना.
मी जाऊ का तिकडं?
नाही माझा ब्लॉग चालू आहे.
तेलाची बॉटल काढ नाही.
नको नको, ब्लॉग मध्ये जाशील, राहू दे. हर्षू.
तेलाची बाटली काय ठेवली मारून तुझ्या बॅगला. सगळ्या फोटोमध्ये तेलाची बाटली.
ॲडव्हर्टाईज.
ऐक, ते पण जातं ना ओपन.
आताच लावलंय ना याचं. बडे बालो का राज पॅराशूट ओनली.
हो ना.
ओळलं.
हा, मराठी.
मी पण विसरले.
नको देऊ राणी.
ती काय लाजत नाही.
असं ती अगं आज लाजतीये, तशी ती लाजत नाही. काय काय झालं काय माहिती, आज लाजते जास्त.
ते नको रिटर्न रिटर्न करायला. दे पैसे मला.
पैसे द्या मला.
Finally successful mission complete.
आता ओवाळते नेहा आणि आमच्या सगळ्या बहिणींचं दादाला ओवाळून झालं. त्यानंतर ना आमच्या चिल्ल्या पिल्ल्यांचं एकमेकांना ओवाळणं चालू होतं आणि त्यात आम्ही एक ट्रेंड फॉलो केला.
बाई, हा काय प्रकार आहे? मगाशी छान दिली होती पोज. तर फायनली आता आम्ही सगळे चाललोय दादाच्या घरी जेवायला.
तर आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि आम्ही आलो दादाच्या घरी आणि आता फक्त सनीला ओवाळायचं राहिलं आहे. तर सनीला ओवाळणार आणि पटकन जेवण करणार, रेडी होणार आणि स्टेशनला जाणार आहे, कारण आमची 10:15ची ट्रेन आहे. सो टाईमवर स्टेशनला पोहोचणं पण गरजेचं आहे. सो तर आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you for watching.